Swaraj washing centre, Dhule शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क 8625970948.
धुळे जिल्ह्यासह राज्यातील विविध भागात दिवंगत नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दोंडाईचा शहर, बागलाण तालुक्यातील धांद्री गाव आणि मालपूर येथे स्वतंत्र श्रद्धांजली व शोकसभा आयोजित करण्यात आल्या. या सर्व ठिकाणी सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्गानेही श्रद्धांजली सभेत सहभाग नोंदवला. दिवंगत नेत्यांच्या कार्याची आठवण उपस्थितांनी आपल्या भाषणातून करून दिली. तीनही ठिकाणी वातावरण शोकाकुल असून अमर रहे अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. दोंडाईचा शहरात आज शोकाकुल वातावरणात दोंडाईचा जनजागृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाला दोंडाईचा शहरातील राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी, कष्टकरी, हातमजूर बांधवांनी आपली उपस्थिती नोंदवत दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. पत्रकार, वकील, डॉक्टर वर्ग तसेच विविध क्षेत्रातील नागरिकांनी या श्रद्धांजली कार्यक्रमात सहभाग घेतला. दोंडाईचा शहराने आज एका लोकप्रिय नेत्याला अश्रूंनी निरोप दिला.
अत्यंत विदारक दृश्य की आम्ही काय गमावलं आणि आमच्या हाताकडे काहीच राहिलं नाही, असे हातबल होऊन लोक सुन्न होतं पूर्ण बारामती, पुणे. खरं म्हणजे माझं दुर्भाग्य आहे, मला 28 तारखेला दादांनी रात्री 8 वाजता भेटायला बोलवलेलं होतं आणि मी त्याच्यासाठीच मुंबईसाठी निघालो होतो आणि ठाण्याजवळ गेल्या असताच मला बातमी कळाली. मी तसंच बारामतीला निघून गेलो. काम कसं करायचं, नाही करायचं असेल तर नाही होणार, पण करायचं असेल तर डायरेक्ट फोन लावणार, नाही तर डायरेक्ट सही करणार, असा एकमेव राजकारणातला माणूस होता.
माझ्या वाईट प्रसंगात मला फार मोठी मदत केली, त्यावेळेस तुम्ही त्यांच्या पक्षात नव्हते. फार मोठी मदत या माणसाने केली आणि असा माणूस जाणं, परिवाराचं नुकसान झालं, बारामतीचं नुकसान झालं, पण राष्ट्राचं जे नुकसान झालंय ते कधीच भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. आणि असा मोठा माणूस, एक देव माणूस, दादा माणूस आपण गमावलेला आहे. आणि कार्यकर्त्यांना मी एकच विनंती करेल, डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ते दादा जरी गेले असतील त्यांचे विचार ते सोडून गेलेले आहेत. हा विचार घेऊन राज्याची प्रगती झाली पाहिजे. त्यांचं काय स्वप्न होतं, हे राज्य कसं बनवायचं, हे स्वप्न उराशी बाळगून आपण सगळ्यांनी त्यांच्या विचारावर काम केलं पाहिजे, अशीच मी त्यांना बामणे ग्रामस्थांच्या वतीने आणि धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बागलाण तालुक्यातील धांद्री गावात आज स्वर्गवासी अजित दादा पवार यांना अश्रुपूरित श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. धांद्री ग्रामपंचायत आवारात सर्वपक्षीय गावाच्या वतीने शोकसभा आयोजित करण्यात आली होती. दादांच्या अपघाती निधनाची बातमी समजताच संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. कर्तव्यनिष्ठ, शिस्तबद्ध आणि माणुसकी जपणारा नेता आपण गमावल्याची भावना गावोगावी, वाडी वस्तीवर दिसून आली. दादांच्या कार्याची पावती त्यांच्या निधनानंतर उसळलेल्या जनसागरातून मिळाली. या शोकसभेतून दादांच्या जाण्याने राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त झाली.
दादांचं वय 66 वर्ष होतं. 66 वर्षे 6 महिने 6 दिवस. या सर्वांची बेरीज केली असता 24 अशी बेरीज येते. 24 4 अधिक 2 केलं तो देखील आकडा 6चाच येतो. किती दुर्दैव म्हणावं लागेल, किती अघटित म्हणावं लागेल की या 6च्या आकड्यावरच दादा थांबले, अशी परिस्थिती या महाराष्ट्रावर ओढवलेली आहे. विशेष म्हणजे आता उल्लेख झाला, राज्याचे उपमुख्यमंत्रीपद त्यांनी 7 वर्ष भोगलं. काय असेल या 6 आकड्याचा दुर्दैवी योग? 6 वेळा, हा 6 वेळा उपभोगलं. निश्चितपणाने त्यांना तो बहुमान या जनतेकडून मिळाला. बांधवांनो, कालच्या वृत्तपत्रात आपण, सकाळच्या वृत्तपत्रात आपण वाचला असेल, आपल्या मतदारसंघाच्या माजी आमदार दीपिकाताईंनी लेख दिलेला आहे की या बागलाण तालुक्यासाठी दादांनी अत्यंत भरीव असं योगदान दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेस दीपिका चव्हाण त्यांच्या समोर बागलांचे प्रश्न घेऊन जात होत्या, निश्चितपणानं त्यांनी त्या आपल्या प्रश्नांना त्या ठिकाणी चालना दिलेली आहे. मग तो हरणबारी डाव्या उजव्या कालव्याचा प्रश्न असो, इथे MSCBचे प्रश्न असो आणि छोटे मोठे प्रश्न असो, या ठिकाणी निश्चितपणाने विषय निघाला. एखादा मोठा व्यक्ती, मोठा पदावर असलेला नेता, राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मोठी कामं निश्चितपणाने होत असतात, धोरणात्मक कामं होत असतात, कोट्यावधीच्या योजना या राज्यासाठी येत असतात. परंतु ज्यावेळेस या तळागाळातील माणसाचं काम करायला हा नेता पुढे येतो, निश्चितपणानं त्या नेत्याचं उत्तरदायित्व आपल्याला समोर येतं आणि उत्तरदायित्व निश्चितपणाने या जनतेसाठी त्यांनी सर्वसामान्य माणसासाठी काम केलेलं असतं, हे प्रामुख्याने पुढे येत असतं. असेच दादांसारखे अत्यंत मोठ्या मोठ्या पदावर व्यक्ती या राज्यातून वेगवेगळ्या कारणाने, अपघाताने म्हणा, आजारपणाने म्हणा, आपल्यातून निघून गेल्या. त्यांचा निश्चितपणाने या ठिकाणी नामोल्लेख होणं आवश्यक आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब अत्यंत दादांसारखंच अत्यंत उमदं व्यक्तिमत्व होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार दिवंगत RR Patil साहेब, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री नामदार गोपीनाथजी मुंडे साहेब, त्याचप्रमाणे विशेष करून आज आपण त्यांना या देशाच्या प्रधानमंत्रीपदावर बघितलं असतं.
मालपूर येथे महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रातील दिवंगत नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दुःखद निधनाच्या वृत्ताने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली होती. या पार्श्वभूमीवर गावात श्रद्धांजली व शोकसभा आयोजित करण्यात आली. शोकसभेत मान्यवरांनी दिवंगत नेत्यांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांच्या जनहितकारी निर्णयांची आठवण उपस्थितांनी सांगितली. सामाजिक राजकीय क्षेत्रातील योगदानावर भाष्य करण्यात आले. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत दुःख व्यक्त केले. यावेळी 2 मिनिटांचे मौन पाळण्यात आले. त्यानंतर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. दिवंगत नेते नेहमी जनतेच्या सुखदुःखात सहभागी असत, असे वक्त्यांनी सांगितले. त्यांच्या कार्यामुळे परिसराचा विकास झाल्याचे मत व्यक्त झाले. शोकसभेत वातावरण भावनिक झाले होते. शेवटी अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. दिवंगत नेत्यांच्या आठवणींना उजाळा देत सभा समाप्त झाली.